जनसामान्यांचा निर्भीड निपक्ष बुलंद आवाज आवाज Janta thanedar news.
जनसामान्यांचा निर्भीड, निपक्ष, बुलंद Janta thanedar News.
अत्यंत अ, दहशतवादी घटना घडलेली आहे. सचिन चौगुले आणि सुरेश अरणे हे माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या कार्यक्रमाला आश्वीला आले होते. परत शिर्डीकडे जात असताना त्यांची गाडी अडवली गेली आणि पाच सात लोक असावे, आता ते त्या सांगतील ते स्वतः जबाबामध्ये काय, परंतु त्यांना प्रचंड मारहाण करण्यात आली. फ्रॅक्चर त्यांचे झालेले आहेत. एक दहशतवादी पद्धतीनं राजकारण करण्याची ही पद्धत आहे. लोकांचा तोंड बंद करण्याचा प्रयत्न आहे, आवाज बंद करण्याचा हा प्रयत्न आहे आणि हा प्रयत्न आपली शिर्डी मतदारसंघातली जनता आणि महाराष्ट्रातली सुद्धा जनता हे अशा प्रकारची दहशत सहन करणार नाही, योग्य जबाब ती देईल. पोलिसांनी मात्र यावर कडक कारवाई केली पाहिजे अशी अपेक्षा आहे. कडक कारवाई, निरपेक्ष असलं पाहिजे पोलीस दलानं, त्या दृष्टीने त्यांच्याकडून कारवाईची अपेक्षा आमची आहे. नाही तर नंतर आम्हाला सुद्धा आमच्या पद्धतीनं शेवटी काही पवित्रे आंदोलनाचे सुद्धा घ्यावे लागतील, परंतु अशा प्रकारचा हा दहशतवाद हा बिलकुल सहन केला जाणार नाही.
याबाबत काही गुन्हा दाखल झाला आहे का?
नाही, आता याच्यात फर्स्ट इन्फॉर्मेशन जी असते हॉस्पिटलमधून दिलेली आहे रितसर संगमनेर पोलीस स्टेशनला, ते पुढं कारवाई होईल.